हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज माझ्या डेली रुटीनविषयी थोडं सांगणार आहे आणि माझ्या थकलेल्या मनाला आज मला कुणी फ्रेश केलं ते पण सांगणार आहे. तर मी कामावरून आल्यानंतर घरातील सर्व कामे उरकून घेतली. आज जरा फ्रीज पण स्वच्छ केलं. त्यानंतर कामावरल्यावर काय करावं असं वाटलं, कारण खूप थकले होते आणि काहीच करायची इच्छा नव्हती. त्यानंतर मी बागेत गेले आणि सुंदर अशी फुलं बघून मला खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. आता ऊन पण पडायला लागलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं झाडांना पाणी घातलं आणि त्यानंतर मी थोडीशी काही झाडे काढली. हे बघा, हे निवडुंगाचे झाड आहे आणि हे पानं आपल्याला खरंच खूप फायदेशीर असतात. ही पानं तुम्ही जर अशी गरम करून त्यात मीठ घालून तुमच्या पायाला लेप दिला, ती बारीक करूनही देऊ शकता किंवा गरम पाण्यात टाकून असं शिजवून ते तुम्ही पायाला लावू शकता. याने तुमचे जर पाय दुखत असतील, पायाला मुंग्या येत असतील तर ह्याने खरंच खूप फरक पडतो. मी तर रोज करते. आणि ही विड्याची पाने, विड्याचं रोज एक पान खाल्लं तर यातून भरपूर कॅल्शियम भेटतं आपल्याला आणि हे साधं सोपं आहे, तुम्ही नक्की करून बघा. अंगणात खूप झाडे आहेत आणि हे फुलांची पण झाडं आहेत. फुलांची झाडं खूप छान वाटतात आणि मनाला प्रसन्न वाटतात. तर ही फुलं मी काढली आहेत थोडीशी. चला, हा होता माझा आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. हाय, नमस्कार.